सिद्ध जोडी.
तर काय म्हणता पोट्टो, हे आपलं दुकान बस स्टँडवर, बस स्टँडवर पाहून घ्या. आणि आपल्या दुकानावर आले आज रजिस्टार. रजिस्टारले तुम्हाला दाखवून देतो कुठे आता. हे आले आपले राहुल भाऊ,
सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
राहुल भाऊ, अंकुश भाऊ हे आपल्या दुकानावर बसले. ये ना म्हटलं सऱ्या संग व्हिडिओ काढले, आपल्या दुकानावर व्हिडिओ काढायचा राहिला. येईल एक वेळा कमेंट करून द्या तुम्ही बॉक्स कमेंट बॉक्स मध्ये काही ना आपल्या दुकानावर व्हिडिओ बनवा. हे आपले दुकान आणि येऊन बसले इथं. येईना काही व्हिडिओ काढला नाही आपल्या दुकानाचा. आज जरा शूट करायला लावतो येईल जरा दुकानाचा.
Back to YouTube channel. मित्रांनो, आम्ही चाललो फोटो काढायला. बरेच दिवसापासून म्हणून राहिले ते फोटो काढायचं, तर आज चाललो. आज दिवस निघाला रे भाई फोटो निघा काढायचा. तर आज प-
लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करो.
आणि आज बैलपोळा आहे. बैलपोळ्याच्या बायकाच्या बैलाले हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वांना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आमच्या गावचा व्हिडिओ, बैलपोळ्याचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
परत येणार आहे.
आणि तुम्ही पहा मित्रांनो, आम्ही फोटो काढायला चाललो आहे. आपले सपोर्टर आहे, फुल सपोर्टर पोंग्या सपोर्टर आहे.
लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो YouTube channel Ankush Gobare.
आणि Daily daily blog येणार आहे रे भाई. आपण तुम्ही सबस्क्राईब नाही करू राहिले तर आम्ही कसं टाकू? हा तर ब्लॉगर पोंग्या, मोठे मोठे स्टार आहे, जानेमाने स्टार आहे भाई, देखलो. तर मित्रांनो, आम्ही फोटो काढतो आणि तुम्हाला दाखवतो नंतर फोटो, ठीक आहे. मित्रांनो, आम्ही आणला मित्राचा मी मोबाईल मोबाईल आणला, पण त्याचा पन्नास रुपये भाडा आहे, पाहू शकता.
पाहू शकता तुम्ही या मोबाईल.
आणि पन्नास रुपये भाडं घेऊन राहिला तो. मी म्हटलं चालेल, पन्नास रुपये भाडं माझ्याकडून घेता म्हटलं, पन्नास रुपये पाहिजे.
दोस्तान्याचं काम आहे मित्रांनो, पण पैसे घेते याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द अंकुश दादा.
आमच्या गावातला बस स्टॉप हा रिस्टार
अरे भाऊ, माईक बस चालला मी चार दिवसाला ऐकून आणतो, पण मला आणायचं नाही सध्या.
आला की.
आमच्या जय श्रीराम. तुम्हाला आमच्या आज बैलपोळा आहे, याच्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. बायकाच्या बैलाला पण मनापासून धन्यवाद.
चला भेटू, चलो मिलेंगे फिर फोटो के बाद.
चला भेटू मग पुढच्या ब्लॉग मध्ये.
काय लाडू रे.
लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
फोटोशूट चालू झाला आहे, पाहू शकता राहुलचा कायट्याचा फोटोशूट चालू आहे.
राहुल अशी ते
बद्दल बघून घ्या. हा आला प्रज्वल, माय दोस्त, माय फ्रेंड, माय लव घोडीचा.
हे घेऊन काढ. ओ, एक एक हे रे.
हा बस एक एक करून खतम करचा आहे बस स्टॉप. हा ट्रक चालला, हायवे होय आमच्या गावचा. हे ट्रक जा रहा रे भाई. तर मित्रांनो, फॉलो करा, सबस्क्राईब करा लवकर. मित्रांनो, आमच्या गावातला पोळा भरते, बम सारा पोळा भरते, बम गर्दी असते, चांगलं असते. तुम्हाला दाखवतो तर पोळा. मित्रांनो, झाले फोटो काढून आता आमचे. आम्ही चाललो आता घरी, रिलॅक्स होतो जरासं, मग जातो पोळ्यात. तुम्हाला बैलात दाखवतो सजवून गिजवलेले. सजवायला चालले रे बा हे, आता सजवायला चालले रे बा. शेतकऱ्याचा सण आहे हा पोळा. चला तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओ सजवल्यावर.
गेला अंकुश पटकन.
आता झाला रे बा सजून. पोंग्या कसं दिसते खतरनाक.
आमच्या गावातली मानाची जोडी संपली रे बाबा.
काढून घ्या रे, पण ते इचका टाकून द्या, त्या मालकाला टाकून द्या त्याला. कुठे मालक?
प्रसिद्ध जोडी.
मी आलो त्याच्यात.
ते कोणी लिहा हे आमणारे लवकेश भाऊ, लवकेश दाची जोडी रे भाई.
बघू शकता तुम्ही कुरुम गावचा पोळा किती मोठा भरते, पाहून घ्या किती मोठा भरते तो पोळा. मस्तपैकी लाइटिंग फायटिंग लावल्या, एक नंबर दिसून आला बैल. पाहून घ्या किती मस्त दिसते आता बैल.
बैल पोळा कुरुम. आलो ना आम्ही.
पोळ्याचा आनंद कम आणि चांगलंच जास्त इथं पाहून घ्या तुम्ही. आता सुटला बा पोळा, पाहून घ्या किती गर्दी आहे, बम लोटलाट करते एकामेकाच्या अंगावर.
इकडं आडवा काय असा फोटो काढ थंबनेलसाठी.
थोबारे थोबारे अंक्या अंक्या.
आजू मेरी जान. अन्नाची जोडी मेरी माँ.
तुले म्हणलं अशी लाइटिंग पाय, स्पीकर पाय, गाणे वाजले पाहिजे असे, तर नाही भेटलं ना ते.
पूजा करते आमची तर अशी
काय राजा, स्पीकर स्पीकर भेट नाही. हा, स्पीकरवर काय आले ते गाणे. अरे महादेवा वरता लावला टिक्का.
आई पूजा करून मस्त सजवले अण्णा.
दोन हजार नाही ते. हा, मला नाही पाहिजे हे आपलं.
नंदाबाई धोरण आपल्याला.
नाही, इकडे बैल पलटत नाही दिसता. बा, बैल पलटत नाही. हा.
पडतीक्स.
आम्ही मोठे व्यापारी बैलाचे.
हा, ठोक व्यापारी आई, हे माझी आई.
आम्ही बैलाचे ठोक व्यापारी.
ठोक व्यापारी झाले का तुमच्या बैल?
हो, खतम झाले.
पूर्ण?
पूर्ण पूर्ण.
बापरे, बिझनेसमॅन.
एक जोडी दे म्हटलं नाही आणली.
हा रे, एक जोडी नाही आणली काय?
मध्ये काय माहित आहे?
म्हटलं ना, लाईनी जोडी देतो म्हणून.
मग हाय ते बा- पूजा केलीच नाही का मग बैलाची?
नाही, मग केली आता ह्या घरात पूजा.
मग हे पाठवलं पाठवलं नव्हतं पाहिजे काय?
तो ते कमी आहे.
घ्या, तो कामी आहे. मी
नंदा ते.
हमारे
<laughs> पैसे रुपये आले बाबू.
नाही, पुऱ्या पैसा साधा पैसा वसूल झाला पाहिजे.
झाले, इथूनच पडतो तिथं.
जोडी जोडी.
बराड्याच्याच घरची येत असते नाही सांगते, मग कुठची येतच नाही.
ये पहिले आता बंद झाली आता.
आणि रे असतो तिकडे अण्णा.
जोडी म्हणा एक नका.
धुळी आहे ना, तो ते- धुळी मोठी आहे ती तिच्याली अशीच आहे.
रबजब आहे.
तिथं नाही काढणे हे इकडे मैदानात. ए, तिथं नाही काढणे, इकडे मैदानात ये.
आशुतोष राणा.
जोडी मागा आहे आपली. पहिले आपला खांड्या आहे.
खांड्या.
खांड्या घुमून मग आपली जोडी मागवली. त्यानं कधी घुमा आता त्याला आता यंदा पुढे चालू आहे.
हा, बरोबर.
खाच नाही ना बे.
शरद गिरत सुंदरी.